काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा राशनचा तांदूळ ट्रकसह पकडला. तीन जण ताब्यात, बेचाळीस लाख ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत buldhana स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील घोडेगाव फाट्यावर सापळा रचून ट्रकला चालकासह पकडून buldhana स्थानिक गुन्हे शाखेचा पथकाने आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी धडक कारवाई केली. सदर कारवाईमध्ये वाहन चालक याचे ताब्यातून ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन सी यू बावीस ब्याऐंशी मध्ये दोनशे चाळीस क्विंटल सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदूळ हस्तगत करण्यात आला. सदरचा तांदूळ हा कुरणगाड ब येथील विष्णू आवाराव आटोळे यांचे गोडाऊनावरून समल्यावरून गोडाऊनवर छापा टाकला. गोडाऊनमध्ये तीनशे चौवेचाळीस क्विंटल तांदूळ आणि ट्रकमधील व गोडाऊनमधील असा एकूण पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल तांदूळ हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईत एक भट्टी कादर कासम वय पंचावन्न वर्षे रा अरवशेरी मालिया जी राजकोट गुजरात राज्य, दोन वैभव सुनील आटोळे वय पंचवीस वर्ष रा कुरणगाडता जळगाव जामोद जिल्हा buldhana, तीन अंकुश केशन आटोळे वय बावीस वर्ष रा कुरणगाडता जळगाव जामोद जिल्हा buldhana यांना ताब्यात घेण्यात आले आहे. काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा राशनचा तांदूळ ट्रकसह पकडला. एकूण बेचाळीस लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोनी सुनील अंबुलकर स्थानिक गुन्हे शाखा buldhana यांचे नेतृत्वात पोऊपनी प्रताप बाजड, पोहेको राजेंद्र टेकाळे, पोहेको जगदेव टेकाळे, पोको अमोल शेजोळ, मंगेश सणगाळे, निलेश राजपूत, चा पोहेको विकास देशमुख स्थानिक गुन्हे शाखा buldhana यांचे पथकाने केली आहे. buldhana स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत मोठी कामगिरी केली. या कारवाईत अवैध प्रकाराला आळा बसला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानक केलेल्या या धाडीत मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या धडाकेबाज कारवाईमुळे परिसरात चर्चेला उधाण आले असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दयालसिंग चव्हाण, जळगाव जामोद, buldhana.